गढी पुलावर भीषण अपघात. धुळे सोलापूर महामार्गावर सहा जणांच्या हाडामासासह रक्ताचा सडा. काळजाचा थरकाप उडवणारा अपघाताचा CCTV आला समोर. ब्रिजची मध्यभागात उंची कमी करणाऱ्या IRB कंपनीवर कारवाई करण्याची जरांगे पाटलांची मागणी. गेवराई तालुक्यातील गढी येथून जाणाऱ्या धुळे सोलापूर महामार्गावरील पुलावर सोमवारी 8:30 वाजता गेवराई शहरातील दीपक आतकरे यांच्या SUV गाडीच्या पाण्यामुळे स्लिप होऊन अपघात झाला होता. या गाडीतून तिघेजण प्रवास करत होते. या अपघातानंतर सर्वजण सुखरूप होते. मात्र दुभाजकात अडकलेली गाडी काढण्यासाठी गेवराई शहरातून आणि परिसरातून दीपक आतकरे यांनी आपल्या मित्रांना बोलवून घेतलं. SUV गाडी बाहेर काढत असताना रात्री 11 वाजता अचानक भरधाव वेगात आयसर टेम्पो आला. या टेम्पोने रस्त्यावर असलेल्या 9 जणांना अतिजोराची धडक दिली. या जोराच्या धडकेत 6 जणांचा जागीच मृत्यू झाला तर तिघेजण जखमी झाले. या घटनेने गेवराई तालुक्यावर शोककळा पसरली आहे. मंगळवारी सकाळी 10 वाजता मृतांवर जड अंतःकरणाने अंत्यसंस्कार करण्यात आले. गेवराई शहरातील मयत बाळासाहेब आतकरे यांचं उघड्यावर पडलेलं कुटुंब जरांगे पाटलांसमोर धाय मोकलून रडलं. यानंतर पोलीस अधीक्षक नवनीत कावत, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आणि IRB या रस्त्याचे काम करणाऱ्या कंपनीतील अधिकाऱ्यांनी घटनास्थळी पाहणी केली असून सविस्तर अहवाल तयार करून शासनाला सादर करण्यात येणार आहे. या अपघाताच्या ठिकाणी यापूर्वी देखील अनेक अपघात झाल्याचे स्थानिकांनी सांगितले. तर IRB या रस्त्याचे काम करणाऱ्या कंपनीने उड्डाणपूल मध्यभागी खाली केल्यामुळे पाणी साचते आणि यामुळे अपघात होतात. अपघात टाळण्यासाठी तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी आता होऊ लागली आहे. या संदर्भात RTOचं एक पथक NHAIकडून ब्रिजच्या कामासंदर्भातील माहिती घेण्यासाठी छत्रपती संभाजीनगरला रवाना झालं. तर शासनाने आर्थिक मदत द्यावी अशी देखील मागणी होत आहे. मात्र या अपघाताने एका क्षणात 6 तरुणांचं आयुष्य हिरावून घेतलंय तर 6 कुटुंबाला पोरकं केलंय. या प्रकरणात आयसर टेम्पो चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला असून फरार टेम्पो चालकांचा शोध घेतला जात आहे. दरम्यान मंत्री पंकजा मुंडेसह खासदार बजरंग सोनवणे यांनी फेसबुक पोस्ट करून दुःख व्यक्त केलं आहे. तसेच आमदार विजयसिंह पंडित, माजी आमदार अमरसिंह पंडित, आमदार धनंजय मुंडे यांनी देखील पोस्ट करून श्रद्धांजली वाहिली आहे. तर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मयत कुटुंबियांची भेट घेतली आहे. तर मनोज जरांगे पाटील यांनी तात्काळ कुटुंबियांना आर्थिक मदत देऊन एकाला शासकीय नोकरीत सामावून घेण्याची मागणी केली आहे. तसेच IRBवर देखील कारवाई करण्याची मागणी केली आहे.